थंडी सुरू झाली की बाजारात दिसतात त्या ताज्या हिरव्या तुरीच्या शेंगा आणि त्या डोळ्यांना सुखावतात बरं का. आणि त्याच ताज्या दाण्यांपासून बनते ही गरमागरम खस्ता तुरीच्या दाण्यांची कचोरी. त्यासोबतच मस्त ताज्या हिरव्यागार तळलेल्या मिरच्या आणि त्यावरतून मस्त मीठ भुरभुरायचं, मग टेस्ट अजूनच वाढते. चला तर मग थंडीची खासियत तुरीच्या दाण्यांची कचोरी बनवूया. तुरीचे दाणे कढईत भाजून घ्यायचे आहे. तर दाणे कढईत टाकतात जो मंद खमंग सुगंध पसरतो आहे ना, तोच सांगतो आज काहीतरी खास होणार आहे. तर हळूहळू भाजलेले हे ताजे तुरीचे दाणे कचोरीच्या स्टफिंगला देतात परफेक्ट चव आणि खस्ता टच. त्यासोबतच मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी धणे, बडीशोप आणि जिरं हे आपल्याला मस्त जाड बारीक असं कुटून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरला न फिरवतात तुम्ही मस्तपैकी खलबत्त्याने कुटून घ्या, म्हणजे त्याची टेस्ट अजूनच वाढेल बघा. तर मध्ये मध्ये आपल्याला दाणे देखील भाजत राहायचे आहे. दाणे भाजत असताना कलर बदलतो आहे पण चव मात्र अजूनच खुलते. हा कचोरीचा पहिला जादूचा स्टेप आहे बरं का. तर हे तेलात भाजलेले दाणे आता थंड करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेतले, म्हणजे ते लवकर थंड होतील बघा. भाजलेले दाणे थोडे थंड झाल्यानंतर आता मिक्सरमधून फिरवायचे आहे बघा. तर हे दाणे जितके छान भाजले जातील तितके तुरीच्या दाण्यांची कचोरी ही स्वादिष्ट बनेल बरं का. त्याच्यामुळे दाणे भाजताना घाई करू नका. भाजलेल्या दाण्यांपासून बनलेली कचोरी थेट बाजाराची आठवण करून देईल तुम्हाला. तर बघा या प्रकारे जाड बारीक आपल्याला सर्व दाणे दळून घ्यायचे आहे. सर्व दाणे जाड भरडे दळून झाल्यानंतर आपल्याला आता ओला मना मसाला बनवायचा आहे. तर ओला मसाला बनवण्यासाठी लागणार आहे भरपूर हिरव्या मिरच्या, आलं आणि भरपूर सारा लसूण. तर बघा इथे मसाला आपला जेवढा तिखट राहील तेवढी कचोरी एकदम स्वादिष्ट आणि टेस्ट लागेल बरं का. तर हे सर्व मिक्सरला अगदी बारीक फिरवायचं आहे. तर आता फोडणी देण्यासाठी काय केलं आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, खलबत्त्यामध्ये बारीक कुटलेला मसाला होता तो घालायचा आहे. इथे तेल अगदी कमी तापलेलं हवं आहे, म्हणजे बिलकुल कोमट हवं आहे बरं का तेल, नाही तर मसाला जळून जाईल, तेवढी काळजी नक्की घ्या. तर धने जिरे व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात मिक्सरमधून फिरवलेली जी पेस्ट होती मिरचीची आणि आलं लसूणची ती घालायची आहे. ही पेस्ट देखील छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे बघा. तर ही छान खरपूस परतून झाल्यानंतर या तुरीच्या दाण्याचे जाड बारीक वाटण घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण मसाला थोडा वेळ वाफेवर ठेवलेला आहे, तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊया. तर बघा, पीठ मळण्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला मैदा. तर तुम्ही किती लोकांसाठी बनवता आहे त्याप्रमाणे इथे पीठ घ्यायचं आहे. तर पिठाला मोहन द्यायचं आहे, त्याच्यासाठी मी पिठामध्ये तेल घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यात तेल थंडच घातलेलं आहे बरं का, मी इथे कोमट वगैरे तेल करायची काहीही गरज नाही आहे. कचोरी मस्त खस्ता बनण्यासाठी आणि तेलकट व्हायला नको त्याच्यासाठी आपल्याला पिठाला मोहन द्यायचं आहे बघा. तर मोहन देण्यासाठी इथे मी पिठामध्ये तेल घातलेलं आहे. तर हे तेल आता पिठाला मस्त चोळून घ्यायचं आहे बघा. तर पिठाला तेल चोळल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या प्रकारे जर पिठाची जर मूठ वळली गेली तर समजायचं आपल्या सर्व पिठाला व्यवस्थित आता मोहन देऊन झालेलं आहे. तर या मोहन दिलेल्या पिठामध्ये आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बघा. तर मैत्रिणींना तुम्ही विचाराल की पीठ कशा कन्सिस्टन्सीचं मळायचं, तर पीठ हे मीडियम कन्सिस्टन्सीचं मळायचं आहे आपल्याला. तर बघा, पीठ मला जरा हार्ड वाटत होतं त्याच्यामुळे मी पुन्हा थोडं पाणी घातले आणि थोडं सैल करून घेतलेलं आहे. तर एकदा मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. अगदी ह्या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे मळलेले पीठ दोन ते पाच मिनटं रेस्टला ठेवू. तोपर्यंत कचोरीचा मसालाही मस्त थंड झालेला होता. तर या मसाल्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. तर ही कोथिंबीर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण घातली तर चव अधिकच वाढेल बरं का. तर पुन्हा सारण व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस मिक्स होतील. थंड झालेला मसाला आता एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे बघा. तर दुसऱ्या साईडला कचोरी तळण्यासाठी आता कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तर कचोरी तळताना तेल जरा जास्तीचंच घाला हं, कारण काही वस्तू ते तळताना झेपता तेलात व्यवस्थित तळल्या जातात बघा. तर इथे आता पीठ मळले गेलेलं आहे, तर कचोरी बनवायला घेऊया. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित बघा. पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची एक साईड चिकन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मस्त बोटाने प्रेस करून ती हलकी लाटून घ्यायची आहे बघा, अगदी पुरीच्या साईजची. तर व्हिडिओमध्ये पुरीच्या साईजची आता लाटली गेलेली आहे एक पारी, तर त्यात सारण भरायचं आहे मोदकाप्रमाणे आणि पीठ व्यवस्थित वरच्या साईडचं तोंड आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे पिठाचं. तर व्यवस्थित पॅक करून झालं म्हणजे कचोरी फुटणार नाही. तर एवढी काळजी नक्की घ्या मैत्रिणींनो बरं का, नाही तर कचोरी तेलात टाकताच फुटून जाते. तर आता कचोरी हाताने जरा प्रेस करून घ्यायची आहे थोडी थोडी, म्हणजे ती जरा पसरेल. आणि त्यानंतर त्याच्यावर थोडंसं आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ही आपली कचोरी अगदी टम्म फुगेल बघा. तर तेलही तापायला ठेवलेलं मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आता कचोरी सोडलेली आहे. तर बघा कचोरीची एक साईड व्यवस्थित तळली गेल्यानंतरच आपल्याला कचोरीची दुसरी साईड पलटवायची आहे बघा. तर कचोरी पहिली तळताना जरा व्यवस्थित तळा, कारण पहिल्या वेळेस आपण जेव्हा तळतो तेव्हा आपल्या तेलाचा अंदाज नसतो की तेल आपलं जास्त गरम आहे की कोमट आहे. तर व्यवस्थित एकदा कचोरी तळली गेली की पुढच्याच कचोऱ्या बनवणं अगदी झटपट जातं बघा. तर जर तुमच्याकडे एका वेळेस भरपूर पाहुणे आलेले असतील किंवा बनवणारे एकच जण असेल तर तुम्ही पटापट पटापट कचोऱ्या बनवून ठेवायच्या, त्या कापडाखाली झाकून ठेवायच्या आणि एका वेळेस तेल गरम झालं की त्यामध्ये मस्तपैकी एक एक करून कचोऱ्या तळल्या तरीही चालणार आहे बघा. तर ही कचोरी छान गोल्डन कलर येईपर्यंत म्हणजे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि त्याच्या सोबतीला मस्त झणझणीत चटपटीत मिरची तर हवीच ना, त्या देखील तळून त्याच्यावर मस्त मीठ भुरभुरून घ्यायचे, म्हणजे तिखटपणा कमी होईल आणि चटपटीत देखील लागतील. तर.